सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आबालवृद्धांसह तरुण मंडळी मंगळवारी सज्ज होत असतानाच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांनी विशेष अशी मोहीम राबवली. याशिवाय नाकाबंदी दरम्यान वाहतूक नियम तोडणाऱ्यांविरोधात विशेष कारवाई करण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूयात.
एकतीस डिसेंबर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबई पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वत्र नाकाबंद्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत ट्रॅफिक डिव्हिजनच्या डीसीपी प्रज्ञा झेडगे मॅडम आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. मॅडम, थर्टी फर्स्ट होता, एक तारीख आली आहे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि मुंबई पोलिसांच्या वतीनं, ट्रॅफिक डिव्हिजनच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला, नाकाबंद्या देखील लावल्या जातात. नेमका आकडा काय आहे आणि आता सध्या परिस्थिती काय आहे?
अ, बरोबर आहे. गेल्या चोवीस तारखेपासून अ, जशा सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत अ, तेव्हापासून साऊथ मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक प्रेक्षणीय स्थळांना भेटी देत आहेत. त्याच्यामुळे गेटवेचा परिसर असेल, संपूर्ण मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटी याच्यामध्ये गर्दी होतच होती. अ, परंतु आज जसं माहीतच आहे, थर्टी फर्स्ट डिसेंबरला.